असतील ना पण आम्ही स्वतः लोकप्रतिनिधी येणार आहे म्हटलं अधिकारी समजा अधिकारी कुठं दौऱ्यावर असतील ह्याच्यावर असते तर ठीक आहे पालकमंत्री ठीक आहेत ते अध्यक्ष आहेत पण आम्ही पण सदस्य आहेत ना आम्हाला विचारा ना तुम्ही सदस्य सचिव आहे नाही अधिकारी जर तुमचे हेडक्वार्टरला असतील हा दौऱ्यावर असतील तर ठीक आहे बी सीजवर राहू द्या गिता असतील पण मला काय म्हणायचं साहेब जिल्हा नियोजन समितीला एक तर दोन दोन वर्षाचा निधी तुम्ही सर्व ठेवलाय आणि आधी किमाची बैठक असताना त्याच्यामुळे सूट आहे आज सांगू तुम्हाला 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 जर संविधानाप्रमाणे कायद्याप्रमाणे चालवायचं नसेल तर तुमच्या घरातला निधी आहे का कोणाच्या नाही नाही मग सदस्याला म्हणून विचारा ना तुम्ही आणि अधिकारी ती पण असं नाही तुम्ही आम्हाला काय तुमच्या हातचं बाहुल वाट का तुम्ही आम्ही बी लोक लोकांना निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहेत ना सर हा तुमची जबाबदारी आहे सदस्य म्हणून तुम्ही आम सदस्याला करा ना साहेब जिल्हा नियोजन समितीचा दोन वर्षाचा निधी खर्च आहे लोकांचे रस्ते झालेले नाही टीपी झालेले नाही हा त्या लोकांना त्रास देऊ आज ती त्याच्या संदर्भात बैठका तुमचा अधिकारी उपस्थित नाही ह्याच्यापेक्षा काय महत्वाचं काय माहिती अधिकारी हा हो अधिकारी